आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, एकंदरीत या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सध्याच्या काळात तूर पिकाला नेमकं कोणतं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे आणि ते का करावं आणि केव्हा करावं या संदर्भात अतिशय थोडक्यात महत्त्वपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रामध्ये तूर पिकाची लागवड क्षेत्र तिथं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं तूर पिकाला खतं कोणती टाकावी आणि केव्हा टाकावी, मित्रांनो हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनामध्ये तिथं पडत असतो. मित्रांनो, तूर या पिकात जर विचार केला, तूर हे तूर हे पीक आपल्याला एकशे ऐंशी दिवसाच्या आसपास पूर्णपणे काढणीला आलेलं पाहायला मिळतं. म्हणजे सहा महिन्यांचं हे पीक आहे आणि बऱ्यापैकी तीन महिन्यानंतर आपल्या तूर पिकाला तिथं फुलधारणा वगैरे झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि एकशे वीस एकशे तीस दिवसानंतर आपल्या तूर पिकाला तिथं पूर्णपणे शेंगा वगैरे लागलेल्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण एकंदरीत जर विचार केला तर पहिल्या खत व्यवस्थापनाचा, तर आपल्या तूर पिकाला जे पहिलं खत व्यवस्थापन असणार आहे तर ते बऱ्यापैकी लागवड करून झाल्यानंतर आपल्याला पंचवीस ते तीस दिवसांनी म्हणजे एक महिन्याच्या अंतराच्या आसपास आपल्याला पहिलं खत व्यवस्थापन तिथं करून घेणं गरजेचं आहे. तर ते पहिलं खत व्यवस्थापन करताना एक गोष्ट लक्षात घ्या, तूर हे जे पीक आहे तर ते वातावरणामधलं नत्र ॲब्सॉर्प्शन करून घेतं आणि नत्राची गरज तिथं भागवलेली आपल्याला पाहायला मिळते. तूर असो, सोयाबीन असो, भुईमुग असो यांसारख्या पिकाला आपला आपल्याला कमी नत्रयुक्त खतांचा वापर करावा लागतो. म्हणजे युरिया वगैरे तर आपल्याला यांसारख्या पिकाला तिथं वापरायची नाहीये. तर नेमकं कोणतं खत वापरावं? शेतकरी मित्रांनो, आपण स्फुरद आणि पालाशयुक्त खतांचा तिथं जास्तीत जास्त वापर करणं गरजेचं आहे. स्फुरद आणि पालाशयुक्त खतं म्हणजे कोणती शेतकरी मित्रांनो, तुम्ही दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा पंधरा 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 यांसारख्या खताचा आपण आपल्या तूर पिकाला तिथं वापर करू शकतो. आणि कोणती खतं वापरायची नाहीये, डी ए पी वापरायचं नाहीये, वीस वीस झिरो तेरा वापरायचं नाहीये, तर यांसारखी खतं आपल्याला तूर पिकाला तिथं वापरायची नाहीये. पहिलं खत व्यवस्थापन करताना शेतकरी मित्रांनो तुम्ही बारा बत्तीस सोळा किंवा पंधरा पंधरा या खताचा तिथं वापर करू शकता, प्रति एकरासाठी शंभर किलो. शेतकरी मित्रांनो, या खताचा वापर करताना आपल्याला तूर पिकाला जे काही सल्फर येतं, दहा किलो गंधक किंवा आपण ज्याला सल्फर म्हणतो, तर या खताचा सुद्धा याच खतामध्ये मिक्स करून तिथं वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या तूर पिकाला पहिलं खत व्यवस्थापन करून घ्या आणि दुसरं खत व्यवस्थापन आपल्याला साठ ते ऐंशी दिवसाच्या आसपास करायचं आहे. दुसरं खत व्यवस्थापन करताना तुम्ही हीच खतं तिथं वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो दुसरं खत व्यवस्थापन करताना आपल्याला दहा सव्वीस सव्वीस या खताचा प्रति एकरासाठी शंभर किलो तिथं वापर करणं गरजेचं आहे. शंभर किलो म्हणजे दोन बॅगा प्रति एकरासाठी तिथं टाकणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही पहिलं आणि दुसरं खत व्यवस्थापन करून घ्या. आणि जर तुम्हाला तिसरं खत व्यवस्थापन जर करायचं असेल तर तुम्ही प्रति एकरासाठी पन्नास ते साठ किलो दहा सव्वीस सव्वीस आणि आपल्याला दहा किलो सल्फर आणि त्याच्यासोबत तीस ते चाळीस kilo M O P potash या खताचा तिथं वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही तिसरं खत व्यवस्थापन करणार असाल तर तुम्ही दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट ज्याला आपण एस एस पी म्हणतो तर या अन्नद्रव्याचा प्रति एकरासाठी दीड बॅग त्याच खतामध्ये वापर करू शकता. मित्रांनो, एस एस पी या अन्नद्रव्यामुळे आपल्या तूर पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा, जास्तीत जास्त फुटवे आणि एकंदरीत जास्तीत जास्त उत्पादन वाढीसाठी तिथं मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडलाय का? व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत.